नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मुगाची डाळ घालून मेथीची सुकी भाजी आज बनवणार आहोत. अगदी झटपट बनवून तयार होते. तुम्ही डब्यासाठी सुद्धा बनवू शकतात. कमीत कमी साहित्यात एकदम चविष्ट आणि पौष्टिक अशी ही मेथीची मूग डाळ घालून कोरडी भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून मी या ठिकाणी एक मोठा चमचा मुगाची डाळ पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली आणि अर्धा तास याला भिजत घालायची आहे. मेथीची भाजी ही अनेक पद्धतीने करता येते, रश्श्याची किंवा कोरडी भाजी. तर डाळ घालून जर केलेली ही भाजी तुम्हाला नक्की आवडेल, जरूर करून पहा. त्यासाठी घेतलेली आहे मी एक गड्डी मेथीची, हिला स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. मी जास्त काही काड्या घेतल्यात नाही आहेत, ज्या फक्त कोवळ्या काड्या आहेत त्याच घेतल्या आहेत. अशा पद्धतीने त्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून चाळणीवर त्याचे पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. पानांवर काही माती वगैरे राहिली असेल तर ती निघून जाईल. कढईमध्ये घेतलं आहे फोडणीसाठी थोडंसं तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये ॲड करायचे आहेत एक चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालायचं आहे एक चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि 10 ते 12 पाकळ्या लसूण. लसूण तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकतात किंवा अर्धे अर्धे तुकडे करूनसुद्धा घालू शकतात, परंतु भरपूर लसूण घाला. पालेभाज्यांना लसणाचा स्वाद खूप छान येतो. हलकासा परतला गेला आहे लसूण. आता घालायचे आहेत 3 ते 4 लाल मिरच्यांचे तुकडे. लाल मिरचीच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकतात. मंद गॅसवर 1-2 मिनटं छान परतून घ्यायची आहे मिरची. त्यानंतर घालायची आहे अर्धा चमचा हळद. त्यानंतर भिजवलेली ही मूगडाळ घालून घ्यायची आहे पूर्ण आणि मीडियम गॅसवर छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे डाळ. त्यानंतर धुवून घेतलेली ही मेथी पूर्णपणे निथळली आहे, पाणी त्यातलं ती घालून घ्यायची आहे आणि या डाळीसोबत छान 1 ते 2 मिनटं परतून घ्यायची. मेथीची भाजी ही आरोग्यासाठी एकदम फायदेशीर आहे. आरोग्यासाठी अनेक लाभ आहेत मेथीचे. मेथी खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, केसांच्या समस्याही दूर होतात. आता यामध्ये घातलं आहे मी साधारण 1 वाटी पाणी. ही सुकी भाजी आहे तेवढं पाणी पुरे होईल. आणि आता मंद गॅसवर एक 5 मिनटं तरी वाफवून घ्यायची आहे.
5-1 मिनिटानंतर मी झाकण उघडून बघूया, तर अर्धवट अशी शिजलेली आहे. आणि आता यात ॲड करायचं आहे मीठ. मेथीच्या किंवा कोणत्याही पालेभाजीला मीठ घालताना सुरुवातीलाच मीठ घालू नका, ती अर्धवट वाफवल्यानंतरच मीठ घाला. पुन्हा 10 मिनटं वाफवून घेते. 10 मिनटानंतर बघूया, खूप छान अशी भाजी मस्त शिजलेली आहे. तुम्ही बघू शकतात मुगाची डाळसुद्धा खूप सुंदर अशी वाफवली गेलेली आहे. यामध्ये आता आपल्याला ॲड करायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thanks for watching.